बाळांनो, तुम्ही कुठल्या कॉलेजला जाता?
कालकुंद्री.
कालकुंद्रीला. दररोज किती किलोमीटर चालता?
3.
दररोज 3 किलोमीटर चालता? म्हणजे गावापासून?
गावापासून तळकुईपर्यंत.
गावापासून तळकुईपर्यंत. तुझं नाव काय बाळ?
भारती.
आणि तुझं?
सुजाता.
आणि तुझं?
नम्रता.
आणि तुझं?
प्रियांका.
आणि तुझं?
मनाली.
हां, तू प्रसादची बहीण ना?
हो.
बरं बरं, ठीक आहे. आणि किती वाजता असतं कॉलेज?
7:30ला.
7:30ला ना? जाऊया. आज तुम्हाला लिफ्ट मिळाली माझ्याकडनं ना? चला जाऊया.
हां.
ओके. आणि बरं मला सांगा, कॉलेज कसं असतं तुमचं? टाइम टेबल काय असतं कॉलेजचं?
टाइम टेबल 9:30 पर्यंत तास असते.
ओके.
9:30 नंतर सुट्टी, 10 मिनिटं सुट्टी असते.
हां हां.
त्याच्यानंतर मग आणि तास असतो 11:30.
बरं मला सांगा, तुमचं हायस्कूलला पण जाताना तुम्ही चालतच जात होता ना?
होय.
हां, तुम्हाला सायकलनी चालवता येत नाहीत का?
येतात की.
मग सायकल नाही तुमच्याकडे? हां, मग सायकल मिळाल्यावर जाऊ शकता चालत सायकल घेऊन तुम्ही?
हां.
नक्की?
हो.
<laughs> बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. हां, आणि कसं दररोज किती वाजता सकाळी?
6ला.
6ला जात आहे. आणि दुपारी किती वाजता येत आहे? 11:30ला परत येत आहे तुम्ही, राईट?
हो.
बरं ठीक आहे. आणि मग टिफिन वगैरे घेऊन जाताय का?
नाही.
नाही. ओके. कोणी म्हणजे ॲक्च्युली सकाळी कुठली जाणारी गाडी नाही आहे तुम्हाला? बस वगैरे?
नाही.
बस एक होती ना सकाळची?
बंद झाली.
बंद झाली. ओके. बरं मला सांगा आता, हायस्कूल तुम्ही 8वीपासून ना की नववीपासून? नववीपासून 10वीपर्यंत तुम्ही बस आहे ना चालतच जात होता. आणि किती मुली जातात आमच्या गावच्या?
8.
किती मुली आहेत कॉलेजला?
8.
मुलं किती आहेत?
मुलं
मुलं किती आहेत?
2.
दोनच मुलं आहेत. ओके. आणि बस नाहीच आहे सकाळी?
ज्योती बसते.
ज्योती ये. हा ये तर दोन्ही बसा बसा तसंच. हा, ज्योती पण बसले. लवकर का आली ज्योती? खरं ये. हा बस, तसंच बसा, हळूहळू ॲडजस्ट करून. एकमेकाच्या अंगावर बसा, बॅगा काढून घ्या. आणि किती क्रिटिकल सिच्युएशन आहे ना. हळू बसा, एकमेकाच्या अंगावर बसा, कसं ते बसा उभे कुठपर्यंत, खूप दूरपर्यंत ना तुम्हाला. ठीक आहे. हळू बॅग काढून घ्या आणि बस. बस.
ज्योती.
वर दरवाजा तसंच जरा ॲडजस्ट करून बसा. आज शक्य नाही आहे. किती दरवाजा बसला नाही बाळ, काढून परत लाव ते आहे ना? हां हां हां, तो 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 बसलाय. चला जाऊया. किती जण बसलाय? किती जण बसलाय गाडीत? 7 जण. ठीक आहे. 8, 7 की 8. चला जाऊया आता. ओके चला. किती क्रिटिकल सिच्युएशन. ह्या मुली ज्या आहेत त्या दररोज कॉलेजला चालत जातात, हॅपी. कारण का वॉकिंगला लोक आजकाल सिटीमध्ये वॉकिंगला जातात, पण मुली शाळेच्या कॉलेजच्या मुली चालत जातात. त्यामुळे अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यामुळे व्हिडिओ बनवायचा वाटला. दररोज जातात त्या मुली. मी कधी कधी असताना काही मुली म्हणजे त्या ओळखीच्या असू देत, अनोळखी असू देत, मी त्यांना सोडतो. पण ह्या माझ्या गावच्याच मुली आहेत आणि माझी पुतणी पण आहे यामध्ये, ती पण चालत जाते. त्यामुळे खूप छान गोष्ट आहे. वॉकिंग पण.